हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to new blog. मित्रांनो, चाललोय बघा तूर काढायला आपली रॉकेट मशीन घेऊन. तूरची रास आहे मित्रांनो. इकडे वल्ला असलं तर चालतं या मशीनला. व्हिडिओ आवडतं लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. चला मग मित्रांनो. मित्रांनो, चालू केलं बघा तुरीची रास. मित्रांनो, दुसऱ्या खळ्याला आलोय बघा रास करायला. त्या खळ्यावर तूर एक नंबर निघत आहे मित्रांनो. मार खाल्ले बघा मित्रांनो तूर. अडकण बी तूर जास्त आहे, त्या बी 20% अडकण आहे. बारीक झाले मित्रांनो, अडकण म्हणजे बारीक झाले मित्रांनो. तिकडे मित्रांनो सात पोते काढून आले, आता आठ पोते भरले बघा. एक पोतं, एक पोत्याला 500 रुपये मिळाले मित्रांनो. तुमच्याकडे किती मिळाले कमेंट करून सांगा. मित्रांनो, झाली बघा रास. आता खाली गोळी सावडून घालाले. तीन पोते झाले मित्रांनो रास बघा.